नमस्कार, सुप्रभात. NDTV मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा. सध्या धुवाधार पाऊस हा संपूर्ण महाराष्ट्रात आणि खास करून मुंबईमध्ये सुरू आहे आणि त्यामुळे आता अर्थातच कामावर जाणाऱ्यांची तारांबळ होण्याची शक्यता आहे. नेमकी काय स्थिती आहे पावसाची जाणून घेणार आहोत. सुरुवातीला Headlines. मुंबईत रात्रीपासून पावसाची संततधार, पुढील काही तास मुसळधार पावसाची शक्यता. पावसामुळे अनेक भागात साचलं पाणी. मुंबईत मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे रेल्वे वाहतुकीवरती परिणाम. मध्य हार्बर आणि पश्चिम मार्गावरील वाहतूक 5 मिनिटं उशिराने. मुसळधार पावसामुळे बारामतीमधील 3 इमारती खचल्या, रहिवाशांचं स्थलांतर. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. नागरिकांना बाहेर न पडण्याचे आदेश. 27 मे पासून राज्यात मान्सूनचा वेग कमी होणार. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, कृषी विभागाचं आवाहन. बारामती, इंदापूर, साताऱ्यात नदी ओढ्यांना पूर. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. इतर जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान. तेजप्रताप यादव याची राजद पक्षातनं हकालपट्टी, 6 वर्षांसाठी पक्षातनं निलंबन. राजदचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांचा निर्णय.